विचारांचा विजेता कुंभ. एक शांत गावात सागर नावाचा एक वेगळा हटके विचार करणारा तरुण राहत होता. तो नेहमी समाजापेक्षा एक पाऊल पुढे असायचा. गावकरी त्याला विचित्र समजायचे, पण सागरच्या मनात एक वेगळाच विचार चाललेला असायचा. आपण बदल घडवू शकतो. एकदा गावात पाणी टंचाई आली. सागरने विज्ञानाचा उपयोग करत एक पाणी संचय यंत्र तयार केलं. सुरुवातीला कोणी विश्वास ठेवला नाही, पण जेव्हा यंत्र चाललं तेव्हा सगळ्यांनी आश्चर्याने त्याचं कौतुक केलं. हळूहळू सागरचं नाव परिसरभर झालं. शाळा, कॉलेज, संशोधन संस्था त्याला बोलावू लागल्या. त्याचं नाव एक विचारवंत संशोधक म्हणून ओळखलं जाऊ लागलं. कुंभरास. नवकल्पनाशीलता, वेगळ्या पद्धतीने विचार करणं, सामाजिक भान ठेवणं, समाजासाठी काहीतरी करावी अशी भावना ठेवणं, तंत्रज्ञान, संशोधन, मानवसेवा यात मोठं यश गाठवणं, मित्रांचे केंद्रबिंदू, लोक त्याच्या भोवती गोळा होतात. प्रज्ञा आणि स्वतंत्र विचार त्यांना कोणी अडवू शकत नाही. कुंभ राशीच्या व्यक्ती ज्या ठिकाणी नवीन काही करावं लागतं, जुनं मोडून नवीन घडवावं लागतं, अशा क्षेत्रात प्रचंड यशस्वी होतात. कुंभ राशीचा सचिन. आकाशाशी जुळलेलं वायफाय. एका गावात सचिन नावाचा तरुण राहत होता. तो इतका विचित्र विचारांचा होता की गावात त्याला चालता फिरता भविष्य म्हणायचे. लोक चहा पाणी पित असताना सचिन एलन मस्क काय करतोय ते शोधायचा. दोन लोक भांडत असलं की तो म्हणायचा, यातून नवीन सामाजिक परिवर्तन होईल. तो लग्नाला नकार देऊन म्हणायचा, मी आधी मानवजातीसाठी रोबोटिक बायको डिझाईन करणार आहे. गावातले लोक हसायचे, पण सचिन मात्र आपल्याच विश्वात व्यस्त. एक दिवस गावात त्याने आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून भाजी कशी कापायची यावर भाषण दिलं. सुरुवातीला लोक हसले, पण काही दिवसांनी त्याने बनवलेली यंत्र कामाला लागली. आज त्याचं नाव टेड टॉकपर्यंत पोहोचलं. वेगळा विचार करणं हा कुंभ राशीचा मूळ स्वभाव. आउट ऑफ सिलेबस असलेला माणूस, समाजासाठी काहीतरी हटके करायचं वेड, भल्या मोठ्या गँगचा मेंटल लीडर, सतत नव्या कल्पना, डोकं म्हणजे वायफायच्या अँटिना. यश कुठे तर संशोधन, विज्ञान आणि कल्पकतेचं कोणतंही क्षेत्र. कुंभ म्हणजे भविष्याचा ड्राफ्ट.
थोडा वेडा पण संपूर्ण जगाच्या एक पाऊल पुढे. अरे हो, कुंभ राशीची पत्नी म्हणजे एकदम जगातलं आठवं आश्चर्य. तिला समजून घ्यायचं म्हणजे वायफाय सिग्नल पकडण्या इतकं अवघड. पण एकदा कनेक्ट झाली की जीवनभरची अपडेटेडसाठी. कुंभ राशीची बायको, डोळ्यात आकाश असलेली. मिलिंद नावाचा भोला भाबडा तरुण. तो रेडीमेड संसार शोधत होता, पण त्याच्या आयुष्यात आली संपदा नावाची एक कुंभ राशीची फुल कॉस्मिक पत्नी. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी ती म्हणाली, आज मी चंद्रप्रेरित योगानुसार ऑफिसला जाणार नाही, मी आज युनिव्हर्सल एनर्जीमध्ये मेडिटेशन करते. मिलिंदने भाजी आणायला सांगितलं तर ती म्हणाली, आज मी समाजासाठी एका नवीन कल्पनेवर काम करते, भाजी इंटरनेटवरून मागव. कधी अचानक पावसात नाचायला लागायची, कधी मित्रांबरोबर स्पेस एक्सवर डिबेट करायची, तर कधी मध्यरात्री मी नेट डिझाईन करते असं म्हणायची. अशा या कुंभ राशीच्या पत्नीला जपावं कसं? तिला जिंकायचं नाही तर तिच्याबरोबर विचारांच्या वादळात नाचावं. तिला कंटाळा आला की नवा प्रोजेक्ट, नव्या गप्पा. तिचं मन गॅलेक्सीपेक्षा मोठं. तिच्या स्वप्नांना पंख द्या, तिला शाब्दिक गुलाब द्या. स्मार्टनेसवरच ती फिदा असते. थोडक्यात कुंभ बायको म्हणजे प्रेम, पॅशन आणि पुढ्या पिढ्यापुढचं वर्जन. जपलीत तर तुमचं आयुष्य होईल फ्युचर रेडी. कुंभ राशीचा पती म्हणजे एकदम चलता फिरता ब्रह्मांड. त्याला समजणं म्हणजे गुगल फेल होईल असं काहीसं. पण एकदा त्याचा विश्वात प्रवेश केला की मज्जा आहे. अंतराळवीर नवरा कुंभ राशीचा. प्राजक्ताचं लग्न झालं सौरभशी. एक स्मार्ट, शांत पण कुठल्याशा विचारांच्या भानगडीत गुंतलेला नवरा. एकदा ती म्हणाली, आज कुठे फिरायला जाऊ? सौरभ म्हणाला, मी आज अंतर्जालावर मानवजातीच्या भवितव्याचा अभ्यास करतोय. तिच्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून त्याने एक ई बुक दिलं, how to build a better society. Prajakta म्हणाली, मला ड्रेस हवा होता. सौरभ म्हणाला, हे विचारांचं वस्त्र आहे. अशा या कुंभ नवऱ्याला जपावं कसं? त्याच्याशी बोलताना I Q charging चालू ठेवा. त्याच्या विचित्र स्वप्नांना हसून नाकारू नका, तर साथ द्या. सरळ बोलणं सोडून थोडं फिलॉसॉफिकल व्हा. तो एकटाच विचारात असेल तर डिस्टर्ब नको, तो ब्रह्मांडांसोबत बोलतोय. कुंभ नवरा म्हणजे प्रेमाचा फ्युचर अपडेट. तुम्ही जर त्याच्या वायफायला कनेक्ट झालात तर आयुष्यभर नेट फ्री आहे. कुंभ राशीचा मुलगा म्हणजे डोकं शांत पण आयडिया भयानक वाईल्ड. त्याला समजावणं म्हणजे कळसूत्री बाहुल्याला वायरलेस कंट्रोल करणं होय, पण प्रेमाने आणि थोड्या ट्रिक्सने तो चक्क तुमचा फॅन होतो.
चॉकलेटऐवजी चंद्र मागणारा मुलगा. आईने विचारलं, बाळा वाढदिवसाला काय हवं? तो म्हणतो, मी एक सोलर पॉवर्ड ट्रेन बनवायचं ठरवलंय, चॉकलेट नको. कधी खुर्चीवर बसून विचार करतो, मी या समाजासाठी काहीतरी भव्य करणार. तर कधी बेडवर झोपून अचानक उठतो, मम्मी मला स्पेस मिशनमध्ये तयारी करायची आहे. कुंभ राशीच्या मुलाला मार्गदर्शन करताना त्याचं वेगळंपण समजून घ्या. अभ्यास म्हणजे त्याच्यासाठी एक प्रकल्प. सल सर्जनशीलतेने शिकवा. नेहमी प्रश्न विचारा, तुला काय वाटतं, म्हणजे तो खुलतो. त्याला स्वतंत्र विचाराची स्पेस द्या, पण प्रेमाचं नेटवर्क कायम चालू ठेवा. थोडक्यात, कुंभ मुलगा म्हणजे भविष्यातला सुपर हिरो. त्याच्याशी डील नाही करायचं तर कोलॅबरेशन करायचं. कुंभ राशीचा बॉस म्हणजे फॉर्मल शर्टमध्ये ॲलियन. विचार वेगळे, आयडिया भन्नाट आणि ॲटिट्यूड अगदी मी आलोय भविष्यकाळातून. अशा बॉसशी जमवून घ्यायचं म्हणजे भन्नाट मिशन असतं. कुंभ बॉस, डोळ्यात गुगल, मेंदूत फ्युचर. नवीन कर्मचारी रोहन आपल्या कुंभ राशीच्या बॉसकडे गेला. सर, मी ही फाईल अपडेट केली. बॉईस म्हणतो, फाईल? ती जुनी पद्धत झाली. मी तर cloud based blockchain workflow शोधतोय. मीटिंगमध्ये पाणी मागितलं तर तो म्हणतो, इथे आवाज ओळखणाऱ्या स्मार्ट बॉय आणायचा आहे. काम जास्त असलं तर तो विचारतो, तू मेंटल पीस ॲप वापरतोस का? कुंभ बॉसशी कसं जमवायचं? त्याच्या भविष्यातील कल्पनांवर वा सर म्हणायला विसरू नका. तुमच्याकडे एखादी वेगळी आयडिया असेल तर लगेच शेअर करा. त्यांना out of the box thinkers आवडतात. मेल पाठवायच्या ऐवजी डायरेक्ट इनोव्हेटिव्ह सोल्युशन द्या. ऑफिसमध्ये शांत राहा, पण मेंदूचा स्पीड फाईव्ह जीवर ठेवा. थोडक्यात, कुंभ बॉसला हँडल करायचं म्हणजे मीटिंगपेक्षा मेडिटेशन आणि फाईल्सपेक्षा भविष्याचा वेध. कुंभ सहकारी म्हणजे ऑफिसमधला आपला हटके दोस्त. बाकी सगळे एक्सेलशी झगडत असतील तेव्हा हा माणूस कदाचित चहा घेता घेता आपण ऑफिसची एनर्जी वाढवण्यासाठी झेन गार्डन का ठेवू नये असा विचार करत असतो. त्याच्या डोक्यात चालू असतं एक वेगळंच विश्व. जेव्हा सगळे कामात गडलेले असतात तेव्हा हे अगदी शांतपणे सांगतात, मी एक आयडिया सोडली शेअर फोल्डरमध्ये, ती पहा, पण स्पर सरप्राईज स्पायलर अलर्ट आहे. आणि मग खरोखर काही भन्नाट सुचवतात. कुंभ सहकारी कामात हुशार असतात, पण ते तुम्हाला बॉससारखे वाटत नाही. उलट ते कामातला दबाव हास्यातून हलका करतात. मीटिंग सुरू झाली की त्यांचा एक छोटासा विनोद ऐकल्याशिवाय अजेंडा पुढे सरकत नाही.
कधी कधी हे इतके आउट ऑफ the box विचार करतात की बॉक्सच विसरायला होतं. पण हेच त्यांचं खास वैशिष्ट्य. त्यांच्या सहवासात आपण म्हणजे एक प्रयोगशाळा, मजा, नवीन कल्पना आणि थोडं वेडसरपणा याचा धमाल कॉम्बो. कुंभ सहकारी म्हणजे काम अधिक करमणूक अधिक कल्पनांची आतषबाजी. कुंभ राशीच्या मैत्रिणीशी वागायचं म्हणजे एक प्रकारचं ॲडव्हेंचर समजा, कारण ही बाई साधी नाही. तिचं डोकं सतत काहीतरी वेगळं सुचवत असतं. एखादीने नवा ड्रेस घेतला तर ही लगेच विचारेल, तो पर्यावरणपूरक आहे का? फॅशनपेक्षा ती फिलॉसॉफीला जास्त भाव देते. तिच्याशी मैत्री करायची असेल तर तुमचं मन मोकळं हवं, कारण ती कोणतंही गुपित बिलकुल सहज जज करते. पण लक्षात ठेवा, तुमचं दुःख ऐकून ती रडणार नाही. ती त्यावर एखादा विचित्र पण भन्नाट सोल्युशन देऊन टाकेल. चल उद्या आपण आंघोळीचे वेगवेगळे प्रकार शोधायला जंगलात जाऊया. कुंभ मैत्रीण म्हणजे एकदम फ्री स्पिरिट. तिला बांधू नका. रोज फोन केला नाहीत म्हणून रुसणाऱ्यातली ती नाही. पण अचानक एक दिवस सकाळी सहा वाजता येऊन म्हणेल, चल तुला सूर्यनमस्कार शिकवते. तिथला भावते विचारांची गहनता. पण हे गहन विचार कधी पावभाजी खाताना मांडतील हे सांगता येत नाही. तिच्याशी भांडण केलं तर समजून घ्या की ती शांत बसेल, पण दोन दिवसांनी तुमच्यासाठी एक सायकोलॉजिकल मिमी पाठवून देईल. तर एक सल्ला, कुंभ मैत्रीण ही धरून ठेवायची नसते, तर तिच्यासोबत उडायचं असतं, तिच्या विचित्र पण अफलातून जगात. एका गावात एक कुंभ राशीचा मुलगा होता. तो लहानपणापासून जरा विचित्र होता. बाकी सगळी पोरं क्रिकेट खेळत असताना हा छतावर बसून आकाशाकडे बघत म्हणायचा, आपण या ब्रह्मांडात एक ट्रॅव्हल कॅफे सुरू करायला हवा. आई विचारायची, मुला भाजी आणलीस का? हा म्हणायचा, आई भाजी तर आणेन, पण विचार कर, आपल्याला श्वास घ्यायला स्वातंत्र्य हवं ना. हा मुलगा म्हणजे कुंभ राशीचा अस्सल नमुना. डोकं सतत आकाशात, पण पाय मात्र पथदर्शक. याचं प्रेरणास्थान काय, तर जगाला बदलायचे, आणि तोही एका चहा प्यायच्या वेळेत प्लॅन तयार करून. कुंभ लोकांसाठी प्रेरणा म्हणजे वेगळं काहीतरी करणं. ते स्टेटसला सलाम करत नाहीत, उलट विचारतात, तू असंच काय आहे, याला वेगळं काहीतरी करता येईल. मग ते शिक्षण असो, समाजसेवा असो किंवा नवीन तंत्रज्ञान, त्यांना आयडिया लागत असते आणि मग ते जग हलवून सोडतात.
त्यांच्या प्रेरणेला ना बॉर्डर असते ना लॉजिकची अट. त्यांच्या जगण्यासाठी जगणं म्हणजे क्रांती, आणि तीही वायफायवर चालणारी. तर जो कोणी आयुष्यात थोडं वेगळं, मोठं आणि अफलातून करायचं स्वप्न पाहतोय त्याला कुंभ राशीचा वेडेपणा आणि प्रामाणिकपणा प्रेरणा देईल. कारण हे लोक स्वप्न पाहतात आणि मग बाकीच्यांना सामील करून ते खरंही करतात. या राशीचे काही दोष आहेत. अनेक वेळा ते वेगळ्याच ग्रहावरून आलेले वाटतात. सगळ्यांना वाटतं यांचं काहीतरी गडबड आहे, आणि हो आहेच, कारण यांना वेले वेळेची ॲलर्जी असते. पाच वाजता भेटूया म्हटलं की ते पाच पंचेचाळीसला प्रकट होतील. तेही असा चेहरा घेऊन जणू वेळेवर येणं ही समाजाची जबाबदारी आहे. भावनिक बोलणं सुरू झालं की हे लोक लॉजिक मूडमध्ये जातात. तू रडतोय, चल तुला मी एक टेड टॉक पाठवतो. प्रेमात पण मजा हे व्यक्त होईपर्यंत समोरच्याचं लग्न ठरलेलं असतं. सोशल मीडियावर सतत ॲक्टिव्ह, पण प्रत्यक्ष भेटायला गेलं तर म्हणतील मी आज एकांतवासात आहे. कधी कधी हे इतके विचारात हरवलेले असतात की स्वतःचं बटन लावायचं विसरतात. थोडक्यात कुंभ लोक गोड गोंधळ करतात. त्यांच्यावर राग येतो, पण तोही थोड्या वेळात प्रेमात बदलतो. कुंभ राशीच्या आयुष्यात सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे हे लोक फार पुढचा विचार करतात. सध्या काय चाललंय याकडे दुर्लक्ष करतात. स्वप्न मोठी असतात पण रस्ता मध्येच विसरतात. लोकांसोबत असतात पण मनानं कोणत्या तरी अंतरिक्ष प्रोजेक्टमध्ये गुंतलेले. म्हणूनच नात्यामध्ये गोंधळ होतो. समोरचा म्हणतो माझं ऐक, तर कुंभ म्हणतो मी तुझ्यावर विचार प्रक्रिया करत होतो. कामाच्या ठिकाणी वेगळं काहीतरी करायचं या नादात डेडलाईन पार व्हायला वेळ लागतो. उपाय, यांना वास्तवात थोडं थांबवा. स्वप्न ठेवा पण कृतीचा प्लॅन बनवा. नात्यामध्ये इमोशनल नेटवर्किंग वाढवा, म्हणजे वेळेवर एक फोन, एक हसणं, एक मिठी, मेडिटेशन, डायरी लिहिणं याने विचारांची दिशा मिळते. कुंभने जर थोडं ग्राउंडिंग केलं तर ते चंद्रावर घर बांधायला खरंच निघतील आणि लोक तिथे राहायला लागतील. धन्यवाद. शुभम भवतु.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती
या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.